Talent box सादर करीत आहे वारी जनतली जनांच्या मनतली. डॉक्टर नरेंद्र भिकाजी कदम आणि डॉक्टर तेजस लोखंडे यांच्या लेखन प्रतिभेतून प्रत्यक्ष वारीचे दर्शन. वारी जनतली जनांच्या मनतली. सह आयोजक 2nd Inning Adventures आणि स्वास्थ्यरंग. वारी जनतली जनांच्या मनतली. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. पालखी सोहळा. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, घुमे गजर हरिनामाचा भक्त नामात दंगला. वारीची परंपरा अनेक शतकांपासून चालू आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या घराण्यातही ही परंपरा चालू होती. विश्वंभर बाबा हे तुकाराम महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष. त्यांच्यापासून त्यांच्या घराण्यातही वारीची परंपरा चालू होती. ती परंपरा तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांचे धाकटे बंधू कान्होबा यांनी चालू ठेवली होती. पिढ्यानपिढ्या शतकानुशतकं ही वारी अशीच चालू होती. माऊलींच्या पादुका गळ्यात बांधून नेण्याची या वारीची परंपरा होती. आपल्या गावातून निघणाऱ्या या दिंड्या पायी पायी मजल दरमजल करीत पंढरीला जात होत्या. ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांच्या पदरी सरदार असलेले हैबत बाबा यांनी सरकारातून निवृत्तीनंतर या वारीला पालखी सोहळ्याचे रूप द्यायचे काम केले. सुरुवातीला औंधच्या पंतप्रतिनिधींकडून पालखी सोहळ्याला हत्ती घोडे येत असत. या सगळ्यांचा होणारा खर्च पेशवे सरकारच्या दफ्तरातून होत असे. पुढे इंग्रजांनी पेशव्यांचा पराभव केला. त्यानंतर काही काळ इंग्रजांनी हा खर्च करण्याची परंपरा पाळली. काही कारणाने इंग्रजांकडून होणारी ही मदत नंतर बंद झाली. हैबत बाबा आरफळकर यांच्या विवेकमय मनामध्ये एक गोष्ट आली. ज्ञानोबा माऊली म्हणजे प्रत्यक्ष देवाचा अवतार आणि देव देवाच्या भेटीला चालला आहे. ही गोष्टच किती अवर्णनीय आहे. त्यामुळे हा संपूर्ण सोहळाही अनुपम्य, अवर्णनीय व्हायला हवा. या सोहळ्याला एक शाही स्वरूप येणे आवश्यक आहे. यासाठी त्यांनी तुकोबांचे वंशज मल्लप्पा बुवा वास्कर आणि महाजी बाबांचे जावई अंकलीकर शितोळे सरकार यांची भेट घेतली व आपला विचार मांडला. त्यांना हा विचार ऐकून मोठा आनंद झाला आणि त्यांनी त्यास संमती दर्शवली.
महाजी बाबांकडे हैबत बाबांनी हा प्रस्ताव पाठवला. त्यांनी पालखीला सोने, नाणे आणि त्यासोबत बराचसा लवाजमा पाठवून दिला. गुरु वास्कर बुवांचा वारकरी संप्रदाय व अंकलीकर शितोळे सरकार यांच्याकडून घोडे, तंबू, सामान वाहण्यासाठी गाड्या, नैवेद्यासाठी सेवेकरी असा सारा लवाजमा दिला. शिंदे सरकारांचे जावई अंकलीकर शितोळे सरकार आजही पालखीस तंबू व अश्वाची सेवा देत आहेत. महाजी बाबांनी माऊलींच्या सेवेत तसूभरही खंड पडू दिला नाही. त्यांनी महाद्वार, नगारखाना, घाट, सभामंडप, मंदिराभोवती ओवऱ्या बांधून दिल्या. तसेच माऊलींच्या सेवेसाठी आळंदी व नानज ही दोन गावे इनाम म्हणून दिली. महाजी बाबांनी केलेल्या या सेवेची उतराई म्हणून आळंदी देवस्थानाकडून रामनवमीच्या दिवशी माऊलींच्या समाधीला शिंदेशाही पगडी पूजा श्रीमंत महाराज महाजी शिंदे सरकार यांच्या रूपात बांधली जाते. आळंदीवरून माऊलींच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर पुण्यात वानवडी येथे श्रीमंत महाराज महाजी शिंदे सरकार यांच्या समाधी छत्रीवर माऊलींची मानाची आरती केली जाते. तसेच महाजी बाबांच्या समाधी छत्रीच्या अंगणात थोडा वेळ विसावा घेतल्यावर माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होते. असे अतूट नाते महाजी बाबांचे आळंदी, देहू व पंढरपुराशी आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, जागृत स्वप्न सुषुप्त नाठवे, पाहता रूप आनंद साठवे, बाप रखुमा देवी वरू सगुण निर्गुण, रूप विटेवरी दाविली खुण. ज्येष्ठ वद्य सप्तमीला तुकाराम महाराजांच्या पालखीचे देहूतून प्रस्थान होते, तर ज्येष्ठ वद्य अष्टमीला माऊलींच्या पालखीचे आळंदीतून प्रस्थान होते. ठरलेल्या सुमुहूर्तावर प्रवास चालू करणे याला प्रस्थान म्हणतात. आळंदीत ठराविक मानाच्या दिंड्या प्रस्थानाच्या दिवशी जमतात. पांढरा सदरा, धोतर, गांधी टोपी या पेहरावात अवघा परिसर श्वेतरंगाने फुलून गेलेला असतो. श्वेत वस्त्र परिधान करणे हे वैराग्याचे प्रतीक आहे. वारीला जाणारा वारकरी संसाराच्या मोहमायेत न अडकता तन्मयतेने वारकरी धर्माचे पालन करीत असतो. शतकानुशतके चाललेल्या या वारीचे स्वरूप अगदी किरकोळ स्वरूपात बदलले आहे. काळानुरूप येणारे बदल सोडले तर हा पालखी सोहळा पूर्वापार परंपरेनुसारच चालू आहे. काळानुरूप पायी चालणारी वारी काही काळ बैलगाड्यातून चालू लागली. पुढे वाहनांची सोय झाल्यानंतर ती वाहनातून जाऊ लागली. परंतु वारकऱ्यांच्या पायी चालण्याच्या परंपरेला हैबत बाबांनी घालून दिलेली शिस्त अजूनही काळजीपूर्वक पाळली जाते.
नगारखाना. येणाऱ्या दिंड्यांच्या आगमनाची गावकऱ्यांना खबर मिळावी म्हणून सोहळ्याच्या अग्रभागी परंपरेने सोहळ्याच्या आगमनाची वर्दी देणारा नगारखाना चालत असतो. या नगारखान्यावरून येणारे चौघड्याचे पडघम ऐकू येताच पालखी सोहळा आपल्या वेशीपाशी आला आहे याची ग्रामस्थांना खबर मिळते. दिंडी. या नगारखान्याच्या मागोमाग दिंडी सुरू होते. या पालखी सोहळ्यात माऊलीच्या रथापुढे मानाच्या 27 दिंड्या भजनाच्या तालावर ज्ञानोबा माऊलीची आळवणी करत चालत असतात. रथाच्या मागेही जवळजवळ 400 नोंदणीकृत दिंडी चालत असतात. ज्यांची नोंदणी झालेली नाही असा समाज दिंडीच्या पुढे आणि मागे चालत असतो. वर्षानुवर्ष या दिंड्या आपल्या याच क्रमाने दिंडीत मार्गक्रमण करीत आहेत. माऊलीचे अश्व. अंकलीकर सरदारांकडून दरसाल येणारे अश्व या सोहळ्याचे मोठे आकर्षण असते. जरी पटका निशाणाचा अश्व रथापुढील मानाच्या दिंडीच्या मागोमाग चालत असतो. या अश्वावर प्रत्यक्ष माऊली आरूढ आहे अशी प्रत्येक वारकऱ्यांची दृढ श्रद्धा आहे. त्यामागे माऊलीच्या अश्वाला साथ देणारा स्वाराचा अश्व सदैव सावलीसारखा माऊलीच्या मागे असतो. उभे आडवे गोल रिंगण होत असताना एकमेका मागोमाग पळणारे हे अश्व डोळ्यांचे पारणे फेडणारे असतात. वारकऱ्यांनी मोकळ्या ठेवलेल्या मार्गिकेवरून धावणारे हे अश्व पाहण्यासाठी लोक अत्यंत आतुरलेले असतात. झाडांवर, ट्रकांवर मिळेल त्या ठिकाणी चढून हे दृश्य नजरेत साठवून ठेवले जाते. जगभरातून आलेला मीडियाही या इव्हेंटचा बाईट घेण्यासाठी आकाश पाताळ एक करतो. हा इव्हेंट व्यवस्थित कव्हर करणाऱ्याला या दिवशी फारच मोठा मान असतो. माऊलीचा रथ. अश्वांच्या मागे काही अंतरावर असणारा पालखीचा रथ डोळ्याने न दिसताही ओळखू येतो. रथाच्या आजूबाजूला असलेल्या लोकांच्या गर्दीने कित्येकदा रथाचे दर्शन होऊ शकत नाही. जवळपास 15 ते 20 फूट उंचीचा हा रथ अगदी लांबूनही सहज दिसतो, पण त्याच्याभोवती जमा झालेल्या माणसांच्या गर्दीने तो झाकोळल्यासारखा वाटतो. 10-12 फूट लांब, 7-8 फूट रुंद अशा या रथाला रोजच्या रोज ताज्या फुलांच्या माळांनी सजवले जाते. मधल्या मोकळ्या जागेत विराजमान माऊलीची पालखी आणि त्या पालखीत विराजमान माऊलींच्या पादुका. या पादुकांना चरणस्पर्श करण्यासाठी भाविकांमध्ये मोठी अहमहमिका लागलेली असते. हाती घेतलेला दवणा पादुकांवर वाहून चरणस्पर्श होताच प्रत्येकाला कृतकृत्य झाल्याचे समाधान मिळते.
रथामागून चालणाऱ्या दिंडीच्या मागे नोंदणीकृत दिंड्या चालू असतात. रथामागे दिंडी नोंदणीकृत करण्यासाठी लोकांना अनेक वर्षे वाट पाहावी लागते. सध्या रथामागे साधारण 450 दिंडी नोंदणीकृत आहेत. नोंदणी केल्यानंतर अनेक वर्षे त्यांना तावून सुलाखून घेतल्यानंतर दिंडीची नोंदणी केली जाते. अत्यंत कठोर शिस्तीने चाललेल्या या सोहळ्याला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये म्हणून ही काळजी पालखी सोहळा कार्यालयाकडून घेतली जाते. सरकार दरबारी नोंद असलेला असा हा पालखी सोहळा म्हणजे केवळ हिमनगाचे वर दिसणारे टोक आहे. नोंदणीकृत व्यक्तींच्या कित्येक पट अधिक अनोंदणीकृत व्यक्ती या सोहळ्यात चालत असतात. काही व्यक्ती वारीच्या कार्यक्रमाच्या एक दिवस पुढे चालत असतात तर काही एक दिवस मागे. अनेक किलोमीटर चालणारी ही रांग पाहणे, अनुभवणे म्हणजे आयुष्याचे सार्थक झाल्याचे समाधान मिळते. वर्षानुवर्ष असा हा पालखी सोहळा चालूच आहे आणि चालूच राहील.